आपण सगळेजण आला त्याबद्दल मी विशेषतः बीडकरांचं, जालना, वाशिम, पालघर, जळगाव या सगळ्याच भागातून आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राजकीय जीवनामध्ये चढ उतार येत असतात, वेगवेगळ्या घटना घडत असतात. एकंदरीतच काम करत असताना मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी सगळ्या समाजामध्ये जातीय सलोखा असला पाहिजे, एकमेकांच्या बद्दल आकस, द्वेष कधी महाराजांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्वांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असे इतिहास आहे. आणि तशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपला राज्य एक पुरोगामी विचारांचं राज्य. आज या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. मधल्या काळामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आणि पुन्हा माझ्या बळीराजाला उभं करत असताना, बळीराजाला सावरत असताना, बळीराजाला आधार देत असताना त्यामध्ये.